नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभमध्ये सर्वांचं स्वागत. काल जो पार्लमेंटमध्ये प्रकार झाला त्याच्यामुळे निश्चितच इंडिया गठबंधनला थोडा धक्का बसला आणि नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू ह्या दोघांनी मात्र बी जे पीचा साथ सोडला नाही. त्यांनी आपल्या सर्व मत मतदान त्यांच्यासोबत केलं. त्याच्यामुळे निश्चितच त्यांचा पराभव होणं शक्य होतं आणि सर्वांनाच माहिती होतं. परंतु राहुल गांधींनी त्यांना मागच्या वेळेसचा पूर्णच त्यांचा कार्यकाल कसा राहिला त्याच्याबद्दलची आठवण करून दिली आणि त्याच्यामुळे थोडासा एक धक्कादायक धक्कादायक म्हणण्यापेक्षा सर्वांनाच माहिती होतं की आपली मेजॉरिटी नाही आहे इंडियाची, तरी त्या लोकांनी इलेक्शन घेतलं. आता डेप्युटी स्पीकरचं पुन्हा इलेक्शन, अशा ह्या अनेक घटना आहेत त्याच्यामध्ये बघूया. परंतु स्पीकर असल्याशिवाय होत नाही. स्पीकरने पुन्हा हेडमास्टरसारखं काम केलं. काल अनेक लोकांना त्यांनी दाटण्याचं काम केलं जो स्पीकरच्या ह्याच्यामध्ये येत नाही. अनेक त्याच्यामुळे अनेक लोक तर्क वितर्क करतायत आणि त्याच्यासाठी आता नवीन आपली त्यांची स्ट्रॅटेजी डेव्हलप होत आहे. यावरती आधारित असणाऱ्या छोट्या दोन क्लिप्स तुम्हाला दाखवून देऊ, त्याच्यात दाखवू, त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला त्याच्या त्याची कल्पना येईल. बघूया ह्या दोन्ही क्लिप.
सदन में राहुल गांधी ने कहा कि इस बार मजबूत विपक्ष है, इसलिए विपक्ष की आवाज बंद मत करना। अखिलेश यादव ने भी कहा कि सिर्फ विपक्ष पर नहीं बल्कि सत्ता पक्ष पर भी कार्रवाई होनी चाहिए। ऐसे हालातों में ओम बिरला पर सबकी नजर है, लेकिन ओम बिरला अपनी हरकतों से कहां ही बाज आने वाले हैं।
एक एक मिनट बोलना, एक एक मिनट प्लीज, एक एक मिनट प्लीज बैठिए, प्लीज बैठिए, प्लीज। असदुद्दीन ओवैसी जी, एक एक मिनट बोलना, एक एक मिनट प्लीज बैठिए, बैठिए। जब स्पीकर सीट से खड़ा हो जाता है तो मैं माननीय सदस्यों को अवगत कराना चाहता हूं, वह बैठ जाया करें। ये मैं पहली बार कह रहा हूं, मुझे पांच साल कहने का अवसर नहीं मिलना चाहिए।
तो कायदे से ओम बिरला को दोबारा स्पीकर बनने का भी अवसर नहीं मिलना चाहिए था। ये वो स्पीकर है जो कि विपक्ष के सौ से ज्यादा सांसदों को सस्पेंड करता है, वो करता है जो कि आपातकाल में भी कभी नहीं हुआ।
कहावत है कि पूत के पांव पालने में ही दिख जाते हैं और आज ये बोलने की जरूरत इसलिए पड़ रही है क्योंकि दुनिया के सबसे बड़े लोकतांत्रिक देश में संसद के भीतर दो दो पूत के पांव पालने में ही देखने को मिल गए हैं, सत्ता पक्ष के भी और विपक्ष के भी। कहीं ना कहीं यह तस्वीर साफ होती हुई नजर आ रही है कि आने वाले वक्त में सत्ता पक्ष की तरफ से कैसा तांडव देखने को मिलेगा और विपक्ष उस पर कैसी प्रतिक्रिया देगा। आज स्पीकर पद पर ओम बिरला फिर से बैठ चुके हैं, मगर आने वाले समय में लोकसभा की पिक्चर कैसी होगी इसका ट्रेलर उन्होंने आज ही दिखा दिया है, जिसके बाद से लगातार चर्चा हो रही है कि पहले दिन से ही संविधान का गला घोटना शुरू हो गया क्या। विशेष ध्यान देने वाली बात यह है कि अब तक सत्ता पक्ष हावी नजर आता था, मगर इस बार जहां मोदी सत्ता ने अपनी हनक दिखाने की कोशिश की है, वहीं विपक्षी गठबंधन के नेताओं ने अपनी धमक भी दिखा दी है। यानी दोनों पक्षों में से कोई भी अपने आप को कमतर नहीं आंक रहा है, नहीं दिखा रहा है। राहुल गांधी ने स्पीकर को बधाई देते हुए उनके पांच साल के पुराने कर्मों को याद दिलाया तो अखिलेश यादव ने हमेशा की तरह मुस्कुराकर ओम बिरला के साथ गेम कर दिया। उधर देश के दो मुस्लिम सांसदों ने, एक असदुद्दीन ओवैसी और दूसरे जम्मू कश्मीर से, उन्होंने ओम बिरला को सबसे जोरदार आईना दिखाया। इसके साथ ही सत्ता पक्ष के सांसदों ने पचास साल पहले वाली इमरजेंसी के खिलाफ नारेबाजी की।
रोजप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा एपिसोड आम्ही दाखवू दाखवू अत्यंत मार्मिक आहे. पूर्ण बुद्धा याच्यातला हा अत्यंत महत्त्वाचा एपिसोड आहे. अनेक लोक त्याच्यावरती बोलतात. याला किस्सा गौतमिका म्हणून आपल्या अनेकदा लोकांनी आहे. तुम्हाला माहिती असेल की नागपुरामध्ये एक दोन मोठे कव्वाल होते किंवा एक दोन मोठमोठाले प्रबोधनकार होते आणि तो संपूर्ण तो किस्सा ते सांगायचे आणि रात्रभर लोक रडायचे. म्हणजे इतका मार्मिक तो व्हिडिओ आहे की जेणेकरून तिथनं अच्छा अच्छांना त्याच्यातनं हे होते की बुद्धाच्या याच्यामध्ये काय काय त्या घटना आणि त्याच्यावरती ते वरती कसं ओव्हरकम केलं त्याने. एक घटना अशीच झाली होती, एका स्त्रीचा, एका बाईचा लहानसं बाळ गेलं आणि त्याच्यानंतर काहीतरी ब्राह्मणांनी सांगितलं की सिद्धार्थ गौतम बुद्ध इथे आलेले आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा. सिद्धार्थ त्यांना शांत करतात. गौतम बुद्धांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी तुझ्या मुलाला जिवंत करू शकेल, परंतु तुला माझ्या काही श शर्त आहेत, काय अटी आहे. तू एक मुठ्ठीभर एक याचे सरसोचे सरसोचे काही बिया आण, दहा दहा घे आणि दहा लोकां म्हणजे कुठल्या तरी एका घरून आण, परंतु त्याची अट आहे की त्या घरातनं कोणी मृत्यू व्हायला नको. त्याच्यानंतर ती सर्वीकडे जाते, रडते, पाहते, परंतु सर्वांच्या घरी मृत्यू होतो. आणि शेवटी तिला लक्षात येते की जो जो माणूस जन्माला येतो त्याला सर्वालाच मरायचं असते, कोणी मग तो यंग असो, म्हातारा असो, कुठल्याही वय वेजमध्ये असो. अशा पद्धतीने मग ती शांत होते. बुद्ध आपल्या त्याच्या प्रवचनात म्हणतात की रोज तुम्हाला जे जे लोकं जन्माला आलेले आहेत त्या लोकांना सर्वांनाच मरायचं आहे, याची असली पाहिजे. रोज सूर्य चंद्र तुमच्या सकाळी येतो, प्रगट होतो, मध्य येतो आणि त्याच्यानंतर पौर्णिमेला पूर्ण दिसतो, अमावस्येला तो नष्ट होतो, पण नष्ट होत नाही. तसंच तिला सांगतात गौतमीला की तुझाही मुलगा गेला नाही, फक्त अदृश्य झालेला आहे, तो पुन्हा येईल, तुमच्या स्मरणात आहे. आणि ते ऐकून ती पूर्ण हे होते आणि ती त्याला नतमस्तक होते बुद्धांना. आणि ते सर्व ऐकून तो पूर्णच्या पूर्ण तो एपिसोड तुम्हा लोकांना हा व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्ही वारंवार बघावा. काही काही व्हिडिओज आम्ही जे दाखवतो ते अत्यंत मार्मिक आणि सेन्सिबल आहेत आणि त्याचे तुम्ही सातत्याने त्याचा हे केला करायला पाहिजे. अशा पद्धतीचा हा सुंदरसा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे बुद्धा या सिरियलमधनं. किस्सा गौतमीचा त्याचं नाव आहे, नाव त्याच्यात जरी नसलं परंतु तो जनमानसामध्ये तो फेमस असा त्या शब्दाने आहे. बघूया हा सुंदरसा व्हिडिओ.
जाएगा मेरा बच्चा, कहीं नहीं जाएगा।
साकेत गुरु प्रणाम। इस पगली को समझाइए, बच्चे का क्रियाकर्म करना है और ये ये अपने बच्चे को छाती से चिपकाए हुए है, छोड़ती ही नहीं।
गुरुजी मेरे बच्चे को बचा लो, मेरे बच्चे को बचा लो गुरुजी, मेरे बच्चे को बचा लो।
देखो, समझो तुम्हारा दुख दूर हुआ। एक व्यक्ति है जो इसे जीवित कर सकता है।
कौन है गुरुजी?
उस व्यक्ति के चरण तो हमारे महाराजा भी छूते। उनके पास सभी प्रश्नों के उत्तर हैं। तुम्हारे इस मृत बच्चे को वो अवश्य ही जीवित कर देंगे।
कौन है प्रभु? कौन है गुरुजी? बताइए ना।
बुद्ध।
बुद्ध?
गुरुजी कहाँ मिलेंगे वो?
राजमहल में। वहां जा और बुद्ध का नाम पुकार।
मेरा बच्चा,
अगर सच में वो पहुंचे हुए महात्मा हैं तो गौतमी के बच्चे को अवश्य जीवित कर देंगे।
मुझे बुद्ध से मिलना है।
है, तू इधर क्यों आई है? तेरा इधर कोई काम नहीं है, चल जा यहाँ से।
कृपया कीजिए मुझे अंदर जाने दीजिए, मुझे बुद्ध के पास जाना है। इस निर्धन की दुहाई कोई नहीं सुनेगा क्या? मुझे जाने दीजिए। हटो,
अरे, अरे, रुक, रुक, रुक।
छोड़ो, छोड़ो मुझे, छोड़ो।
उन्हें आने दीजिए।
मैं बहुत आशा लेके आई हूँ आपके पास। प्रभु, प्रभु मेरे बच्चे को जीवित कर दीजिए, मेरे बच्चे को लौटा दीजिए प्रभु। इस निर्धन की पीड़ा का निवारण कर दीजिए, मेरे बच्चे को लौटा दीजिए प्रभु। मुझे मेरा बच्चा लौटा दो, मुझे मेरा बच्चा लौटा दो प्रभु।
मैं तुम्हारे बच्चे को जीवित कर सकता हूं, पर उसके लिए तुम्हें एक काम करना होगा। किसी भी एक घर से एक मुट्ठी सरसों के दाने लाने होंगे।
हाँ प्रभु, मैं तुरंत लेके आऊंगी।
पर एक बात ध्यान रहे, ये सरसों के दाने केवल उसी घर से लाना जिस घर में कभी किसी की मृत्यु नहीं हुई हो।
हाँ प्रभु। मेरा बच्चा, मेरा बच्चा।
एक मुट्ठी सरसों का दाना मिलेगा?
हाँ अवश्य मिलेगा, मांगा भी तो इतना सा।
परंतु एक बात बताइए, आपके यहाँ किसी की मृत्यु तो नहीं हुई ना?
बहन क्या बताऊं, छह माह पूर्व मेरे माता और पिता दोनों मृत्यु को प्राप्त हो गए।
क्षमा कीजिए, मैं आपसे सरसों नहीं ले पाऊंगी।
मेरी पत्नी का देहांत हो गया।
मेरा युवा पुत्र मर गया।
मेरा पुत्र, मेरी बहू दोनों मर गए।
मेरी बीवी, मेरा बच्चा सब बाढ़ में बह गए।
सुनिए, खोलिए, कोई है? द्वार खोलिए।
जो जन्मा है उसकी मृत्यु निश्चित, यही प्रकृति का नियम है। चाहे युवा हो या वृद्ध, या ज्ञानी हो या अज्ञानी, मृत्यु सभी को आनी। ये बात मैं तुमसे पहले कहता तो क्या तुम इसे मानती? चंद्रमा हर रात्रि आकाश में यही परम सत्य दर्शाता है। पहले वो खिलता है, फिर उगता है और पूर्णिमा को पूर्ण गोलाकार आकार लेता है और अमावस्या को वो लुप्त हो जाता है। परंतु वो लुप्त नहीं हुआ, वो केवल अप्रगट हुआ। तुम्हारा पुत्र अभी जीवित है, परंतु तुम्हारे अंतर में।
हाँ, उसकी अटखेलियां, उसका बालपन।
तुम शांत हुई तो समझ सकते। परम सत्य ये है कि जब तक सृष्टि रहेगी, दुख मनुष्य के साथ छाया की तरह चलेगा। इस दुख का कारण है वस्तु से स्वयं को बांधना, ये जानते हुए कि वस्तु क्षणभंगुर है।
प्रभु, प्रभु इससे मुक्ति कैसे पाए?
मुक्ति के लिए विवेक जगाना आवश्यक है। जो आए, चाहे दुख की सूचना या आनंद की परछाई, स्वयं को इन दोनों के बीच स्थिर करो। इस मार्ग पर चल दुख के बंधन टूटेंगे और परम सत्य की उपलब्धि होगी। और जब तुम्हारे अंतर में ये चेतना जागेगी तो तुम पाओगे कि जन्म मरण, मिलन वियोग दो नहीं एक ही है।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभच्या पेपरचा आज आम्ही आढावा घेऊ. काल जी घटना घडली पाच संसदेत ती बरोबर होती, कारण जेवढे होटिंग होते त्याच्यामध्ये कुठे फुटलेले नाही. एन डी एचा गट हा गठबंधन हा एकसारखा स्तर राहिला आणि त्याच्यामुळे बिर्ला ओम बिरला हे पुन्हा अध्यक्ष झाले. मागच्या पाच वर्षापर्यंत त्यांनी जो कारभार केला त्याला अनेक लोकांना परेशान झालेले होते, सर्वांना पिसावून टाकलं होतं त्यांनी. अशा पद्धतीला पुन्हा त्यांना आता एक चान्स मिळालेला आहे. आता यावेळेस बघूया आपण काय होतं आहे. आणि आता यावेळेसचा तो एक ती बातमी आज आम्ही फ्रंटवरती घेतलेली आहे. छत्रपती शिव शाहू महाराज यांचे आरक्षण विषयक धोरण याच्यावरती एक सुंदरसा एक एक बातमी आहे. मुंबईला इथे मोठी सभा झाली सव्वीस जूनला आणि त्याच्यामध्ये सर्व संघटनांनी त्यांचं समर्थन केलेलं आहे. डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी अतिशय विस्तृतपणे त्यांचं संशोधन केलं की त्यांच्या ह्याच्यातलं आरक्षणाविषयीचं जे धोरण होतं ते किती बरं मजबूत आणि हे होतं, चांगलं होतं. आरक्षणाबाबत शरद पवारांची स्पष्ट केली भूमिका. अनेक लोकांनी त्यांना सांगितलं की ते आरक्षणाबद्दल बोलत नाही, परंतु आज त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. ही बातमी आम्ही दिलेली आहे. लोकसभा अध्यक्षांच्या निवडीवर तृणमूल काँग्रेसचा आक्षेप. त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने व्हॉइसवरती व्होटिंग झालेलं आहे ती पद्धत बरोबर नाही, त्याच्यात आम्ही ऑब्जेक्शन रेज केलं, परंतु त्याच्यामध्ये ऑब्जेक्शनला त्यांनी ओव्हररूल्ड केलं. अशा पद्धतीची ती बातमी आहे. आज एन डबल ई टी नीटच्या पेपर फुटीची धागेदोरे धाराशिव मार्गे दिल्लीपर्यंत. आता बऱ्या गव्हर्मेंटला आता चांगलंच मिळालं आहे, त्यांच्याच हातात सत्ता आहे, ते ज्याच्याकडे पाहिजे त्याच्याकडे ते नेतील. इवन शक्य जर झालं ते काँग्रेसलाही त्याच्यामध्ये काहीतरी घेतील. अशा पद्धतीचं सर्व सेक्रेटरी लेवलचं काम असतं, ते मंत्रालयात मंत्रालयाचं काम आहे. पेपर फुटी काही इतका साधा प्रकार नसतो. वादळी पावसासह मुसळधार पावसाचा इशारा आज कालपासूनच नागपुरातही सुरू झाला. विदर्भात पाऊस आहे, मुंबई पुण्याकडेही पावसाची सुरुवात झालेली आहे. मान्सून लेट जरी झालं परंतु पाऊस मात्र नियमित सुरू आहे. अरविंद केजरीवालांना ई डी पाठोपाठ सी बी आयकडून अटक, दोन्हीकडनं आता अटक करून त्यांच्या पुन्हा परेशान त्यांना करणं सुरू झालेलं आहे. अप्पर अप्पर बर्थ अंगावर कोसळून बासष्ट वर्षीय वृद्धाचा मृत्यू. रेल्वेमध्ये प्रवास करत असताना खाली जो एक म्हातारा सिक्स्टी टू इयर्सचा झोपला होता तो बर्थ सटकला, कसा सटकला ते कळलं नाही आणि तो पूर्णच्या पूर्ण बर्थ आणि त्याच्यावर झोपलेला माणूस त्याच्यावर आदळला आणि एकाचा मृत्यू झाला. केनियातील लोकांनी पेटविली संसद. तिथे ज्या पद्धतीने घडामोडी झाल्या त्याच्यामुळे लोक सैरावैरा होऊन संसदेच्या त्याच्यात घुसले आणि संपूर्ण संसदच त्यांनी पेटवून लावली, अशा पद्धतीची बातमी आहे. नाशिक शिक्षक महा मतदारसंघात तेवीस टक्के मतदान. आत्ताचमध्ये आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झालेली आहे. नाशिकमध्ये बर तेवीस टक्के झालेली आहे. अत्याविधीच्या सामानावर अंत्यविधीच्या सामानावर अठरा टक्के जी एस टी. काँग्रेसची काँग्रेसची हल्लाबोल सरकारवरती की आता जी एस टी मरण्याच्या सामानावरती त्यांनी लावलेली आहे, अशा पद्धतीची बातमी आहे. येरवाडा कारागृहात कैद्यामध्ये राडा. अनेक कैद्यामध्ये जेलमध्ये असे भांडणं सुरूच असतात. हा तेथे मोठा पुणे इथे घडलेला प्रकार. करिअर मार्गदर्शन, चिल्ड्रन पॅराडाईजची जाहिरात ॲडमिशनची. आज पान चारवरती बघूया. अटकपूर्ण जामीन उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नाकारला. नागपुरातील हिट अँड रन प्रकरण, एका हिट अँड रन प्रकरणामध्ये त्यांना एफ आय आर झाला आणि त्यांना नॉन बेलेबल झाला आणि त्याच्यामध्ये ते लोक गेलं. परंतु हिट अँड रनमध्ये एवढं सिरियस ऑफेन्स नसतो, सहसा बेल होते, बेलेबल ऑफेन्सेस आहेत आणि साधारण याच्यातच बेल झाली असती, परंतु नो त्याच्यामध्ये अटकपूर्ण जाणीव जामीन घेणं म्हणजे काहीतरी प्रकार झाला असेल, त्याच्यामुळे ती बातमी आज आम्ही लावलेली आहे. अंबाझरी परिसरात वाहतूक कोंडीचा कळस, अत्यंत चारीकडनं तिथे कन्स्ट्रक्शन कामं सुरू असल्यामुळे सर्वीकडनं रस्ते तिथं बंद झाल्याचं तिथे कोंडी झालेली आहे. नागपूर एक्सप्रेसमध्ये बायपास शस्त्रक्रिया ठप्प. नागपूर एम्समध्ये सॉरी एम्समध्ये बायपास शस्त्रक्रिया ठप्प. आतापर्यंत एम्समध्ये रेग्युलरली सुरू होतं तिथे. एम्स म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट नियंत्रित असणारा हॉस्पिटल आहे नागपूरला. तिथल्या ज्या शस्त्रक्रिया होत्या त्या आता सध्या बंद आहेत. शेतकरी पुत्र निर्यातदार प्रवीण वानखेडे यांचा सत्कार, खासदार म्हणून निवडून आलेले त्यांचा एक मोठ्या प्रमाणात इथे सत्कार झालेले आहे. कारागृहातील कैद्यांनी फुलवली कोट्यावधीची शेती. अनेक तिथे कारागृह, ही नागपूरची बातमी आहे. तिथल्या कैद्यांनी आपापल्या पद्धतीने फुलाच्या शेत्या करून फार सुंदर पद्धतीने ते आपलं सजवलेलं आहे. ऑल इंडिया समता सैनिक दल शाखा दिघोरी आणि महात्मा फुले शिक्षक गट यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. आता ज्या दहावीत अनेक पोरं जे चांगल्या मार्क घेऊन आले त्यांचा सत्कार सर्वीकडे सुरू आहे. सुदत्त बुद्ध विहार जागृत नगर येथे ज्येष्ठ पौर्णिमा साजरी झाली. महात्मा फुले सशस्त्र संत सत्यशोधक विद्यापीठ येथे विद्यार्थी प्रबोधन प्रक्रिया. त्याच्यानंतर विविध संघटनांकडून छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. त्यात प्रामुख्यानं राजर्षी शाहू महाराजांचा आदर्श घेऊन समाजकार्यांनी राज्य करावे, ज्ञानेश्वर मोरे. इंदिरा गांधी महाविद्यालय कळमेश्वर महावितरणच्या लोकांनी केले. बार्टी नागपूरमध्ये झालेले एक ताज फर्निचरची जाहिरात आहे. आज बघूया आज आमचा अग्रलेख महत्त्वाचा, ज्यात महत्त्वाचं म्हणजे प प्रगा पगारी प्रोफेशनल प्रचार माध्यमे. आता यावेळेचा जेवढा काही प्रचार यांनी केलेला आहे इलेक्शनचा तो कॉन्ट्रॅक्टवरती दिलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या. अनेक ठिकाणी त्यांच्यामुळे त्यांची गोंधळ झालेली आहे. त्याच्यामुळे अशा ठिकाणी बरेचदा कधी कधी पार्टी, कोणती पार्टी असो, त्यांचं नुकसान झाल्याचं दिसतंय. नागपूरला क कोणावाली आहे काय असा एक प्र पत्र आमच्या भगिनी अरुणा साबाने यांनी नितीन गडकरी यांना लिहिलेलं पत्र आम्ही संपूर्णच्या संपूर्ण पत्र छापलेले, ते वाचनीय आहे. सगळे कसे काय छान चाललेले आहे. आज ज्या न्यायपालिकामध्ये सर्व काही सुरू आहे आणि त्याच्या आधारावरती एक सुंदरसा कॉलमला लिहिलेला आहे. ओबीसी मराठा संघर्षाचे चौथे पर्व हाके वाघमारे व ससाने, दुसरे पर्व मराठा सेवा संघ संघाच्या याच्यात लिहिलेल्या सदराखाली प्राध्यापक श्रावण देवरे यांचा हा लेख. ओबीसीचे मोठे नेते आहेत ते, एक समाज प्रबोधनक समाज प्रबोधन करतात श्रावण देवरे, त्यांचं नाव मोठं आहे. त्यांचा लेख आदिवासी समाज मागासलेला का, याच्या मागचं कारण असणारा आमचा डॉक्टर वामन शेळमाके यांचा लेख. आमचे डायरेक्टर आहेत ते आणि सातत्यानं लिहित आहेत. मी माझा व्यक्तिगत त्यांच्याशी जे जेव्हा जेव्हा मी बोललो त्यांच्या मागे दुसरं तिसरं कारण असो, बुद्धिझम आहे. जोपर्यंत तुम्ही बुद्ध धम्म घेत नाही, पूर्वी याच्यापूर्वी असे अनेक जातीमध्ये माणूस विखरलेला नव्हता. बुद्ध आणि नॉन बुद्ध आणि बुद्धिझमच फक्त हिंदू धर्माला तोड म्हणून आणि चेस करणारं मोठं शस्त्र आहे. त्याच्यामुळं हिंदू धर्माचे त्यांनी तुकडे केले आणि बौद्ध धर्म नष्ट केला. परंतु आता पुन्हा बौद्ध धर्माचं उदयास आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर अनेक लोक बुद्धिझमकडे आलेले आहे. पूर्ण जगामध्ये आता बुद्ध धर्माचा प्रचार सुरू झालेला आहे. आरक्षण धोरण, ब्राह्मणी चाल याच्यावरती एक आज आमचं वाचकाच्या मनोगतच्या अंतर्गत आहे. आज पान तीनवरती बघूया. एक आज आमचं टायटल आहे, माणूस आणि निसर्ग यांच्यामध्ये असलेला बंध तुटू नये हीच सुखी होण्याची पहिली अट आहे. तुमच्या नेचरसोबत तुमचा संबंध असणं अत्यंत गरजेचं आहे. झाडं असो, पक्षी असो, जे काही नेचरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे त्यांचा सांभाळ करा. लिओ टॉलस्टॉय यांनी ते म्हटलेलं वाक्य अत्यंत खरं आहे. राहुल गांधी समज गैरसमज, अनेक लोकांनी त्याच्यावरती समज गैरसमज आणि आजचा राहुल गांधी कसा आहे, राजेश गजानन मंडोरे यांचा हा लेख त्याच्यामुळे अत्यंत मार्मिक आहे. आजच्या परिस्थितीला ते ज्या पद्धतीने ते आज पूर्ण विरोधी पक्ष म्हणून अस्तित्वात आले ते निश्चितच त्यांना उपयोगी राहील. स्वस्थ शा शरीरात स्वस्थ मन वास करते. जर तुमचं शरीरच जर स्वस्थ असेल तर स्वस्थ मन तुमचं निश्चितच त्याच्यामध्ये वास करेल. जर तुमच्या तुम शारीरिक व्याध्या तुम्हाला असतील तर तुम्ही शांत राहू शकत नाही. असा हा लेख चैताली संगोपाल बर बरघट हिचा फार चांगला लेख आहे. वंचिताची राजकीय कोंडी ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरनी जो केलेला प्रकार आहे, डॉक्टर मनोहर नाईक यांचा हा लेख महत्त्वाचा आहे. कोणत्याही नशेच्या आहारी जाणे घातकच. सावधान, तुम्हा सर्व लोकांना सावधान केलेलं आहे की तुम्ही कुठली नशा असो, ती मग सिगरेटची असो, पानाची असो, अनेक लोकांना वेगवेगळ्याची नशा असते आणि त्या नशेपायी माणूस पागल झालेला असतो. असा हा लेख रमेश लांजेवार यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आमच्याकडे जिकडे तिकडे गुटखे बादर खूप झालेले आहे, जिकडे तिकडे सर्वांच्या तोंडात यंग पोरांच्या ह्याच्यात गुटखे दिसतात, अत्यंत वाईट झालेले.
ही सहा प्रश्न मुलाखतीच्या हमखास विचारतात, लगेच नोट करा. असा हा सुंदरसा कोणते कोणते प्रश्न आहेत ते तुम्ही वाचा, त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला आणि नवीन पोरांना त्याच्यात उपयोग होईल. मी तुम्हाला त्याच्यातनं पुन्हा सजेस्ट करेल की ज्या ज्या पोरांना जर कुठे यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, कुठल्याही परीक्षा द्यायच्या असेल तर त्यांनी बुद्ध अँड धम्मा कमीत कमी पाच ते दहा वेळा तरी वाचावा. आणि मिलिंद प्रश्न हे जर ज्या ज्या माणसांनी वाचले की तो त्याच्यात इतकी हिंमत येते आणि कसं उत्तरं द्यावं हा त्याच्यात ताबडतोब मिळते. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजनच्या चा पूर्ण आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजसारखं अपील करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तिथे काही लोकांना स छोट्या मोठ्या जाहिराती द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या अठ्ठावीसला. तोपर्यंत जय भीम.